श्रीगोंदा शहरातील पारगाव ते श्रीगोंदा हा मुख्य रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून खड्डेमय झाला असून या रस्त्यावर वारंवार छोटे मोठे अपघात होत आहेत. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी समाजसेवक सतीश बोरुडे आणि टिळक भोस यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. सदर रस्ता हा बेलवंडी फाटा श्रीगोंदा मार्गाचा एक भाग असून सध्या या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. हा रस्ता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ यांच्याकडे वर्ग करण्यात आला असून कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड ही कंपनी हे काम हाती घेत आहे. उपोषणाच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार सचिन डोंगरे आणि कंपनीचे अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट देत चर्चा केली. या चर्चेनंतर प्रशासनानं रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याचे तसेच पुढील आठ ते दहा दिवसात सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले. या लेखी आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. रस्त्याचे काम दर्जेदार आणि जलद गतीने पूर्ण व्हावे यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहू असं समाजसेवक सतीश बोरुडे यांनी सांगितलंय.
स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर आम्ही आज उपोषणाला बसलोय. कशासाठी? रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासाठी. खरं तर लाज वाटली पाहिजे शासन, प्रशासन आणि जे जे लोक रस्ते करतात त्यांना. तेहतीस कोटी रुपये खर्च करून नगरोत्थान योजनेमधून रस्ते केले श्रीगोंदा नगरपालिकेने, पण नगरपालिकेच्या रस्त्यांचा दर्जा इतका नीच आहे की सगळ्याच्या सतराच्या सतरा रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. तेहतीस कोटीचे रस्ते तेहतीस दिवस सुद्धा चांगले वापरता आले नाहीत. अशी सगळी एकंदरीत रस्त्याची परिस्थिती होती. त्यामुळे श्रीगोंदा शहरातून ज्या ज्या बा बाहेरच्या बाजूला जे रस्ते जात आहेत, आत येत आहेत, त्या सगळ्या रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. डिवायडरमध्ये काटे आहेत, बाबळी आहेत, लिंबाची झाडं उगावलेत, रुईट्या उगावल्यात आणि डिवायडर हलतेत. काही ठिकाणी वाऱ्याने डिवायडर हलतेत, पाण्याने पावसाने विरघळलेत. असे डिवायडर्स ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये आहेत. ही नागरिकांसाठी शर्मेची बाब आहे. निवडणूक सुरू होते, पदाधिकाऱ्यांना कसल्याही बाबत या बाबतीत पश्चाताप वाटत नाही. पैशाच्या जीवावर निवडणुका जिंकू अशा पद्धतीचे भ्रमात हे सगळे लोक आहेत. आणि म्हणून आज लोकांमध्ये जनजागृती व्हावी. खरं तर खड्डे, रस्ते हे प्रश्न सतरा ऐंशी वर्षात संपायला पाहिजे होते, पण अजून संपलेले नाहीत. शिरूरपासून रस्त्याचं काम चालू झालंय, त्याच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी आहेत. आम्ही सांगत होतो की श्रीगोंदा शहरातून काम सुरू करा, ऐकलं नाही. शिरूरवरून काम चालू झालंय, पूल विजेने तडाखला असं सांगतायत. प्रत्यक्षात कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. त्यामुळं हे उपोषण करण्याची वेळ आज आली होती. ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामधले खड्डे बुजले जावेत आणि रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं एवढीच आमची मागणी होती. माननीय तहसीलदारांनी आणि कंपनीच्या लोकांनी येऊन आम्हाला लेखी पत्र दिलं आणि एक पाच सात दिवसात रस्त्याचं काम चालू होईल ही बाब आमच्यासाठी समाधानकारक आहे. परंतु नागरिकांनी या सगळ्या बाबतीत आत्मचिंतन गरजेचं करणं गरजेचं आहे. जे जे लोक भ्रष्टाचार करून आपले रस्ते खराब करतात त्या लोकांना आपण जाब विचारला पाहिजे. असे लोक सत्तेत काय गावात सुद्धा ठेवले नाही पाहिजे, एवढंच निमित्त आहे. त्याचं कारण आपल्याला प्रशासनाने लेखी पत्र दिलेलं आहे की येत्या आठ दिवसात आम्ही रस्त्याचं काम श्रीगोंदा शहरामधून कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू करतोय. त्याचबरोबर काल रात्री त्यांनी काही ठिकाणी मुरुम टाकून खड्डे बुजलेले आहेत आणि राहिलेले खड्डे आज आणि उद्या दोन दिवसात खड्डे शनी शनी चौक ते पारगाव रोड नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत खड्डे बुजले जातील. त्याचबरोबर बाजारतळ असेल, बगाडे कॉर्नर असेल आणि संग्राम घोडके यांच्या घरापर्यंतचे जे काही खड्डे आहेत सगळ्या रस्त्यावरचे, ते खड्डे बुजवण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि दोन दिवसात ते खड्डे बुजले जातील. म्हणून आम्ही आज उपोषण स्थगित करतोय.
नगर परिषद हद्दीतील जो पारगाव रस्ता आहे, जो बाजार तळ्यापर्यंत कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडे या रस्त्याचं काम आहे कॉन्क्रिटीकरणाचं, पण या कंपनीचं जे काम चालू आहे ते शिरूर फाट्यापासून चालू आहे, जे अत्यंत स्लो व निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळं आपण पाहतात वारंवार आंदोलन वगैरे चालू आहे, पण श्रीगोंदा नगर परिषद हद्दीत अत्यंत रस्ते खराब आणि धोकेदायक झाले आहेत, अनेक अपघात घडलेले आहेत. या सर्व गोष्टींचं होणारा जो त्रास आहे या सर्व या, या गोष्टींमुळे आम्ही आंदोलन ठेवलं होतं आज उपोषणाचं. तर या संदर्भात कंपनीने तात्काळ जे खड्डे आहेत हे मुरमाने बुजून त्याची दुसरी बाजू येत्या आठ ते नऊ तारखेला कॉन्क्रिटीकरण करण्याची काम करण्याची हा लेखी हमी दिलेली असून यामुळं हे काम चालू होईल. लोकांना सध्या जो रस्ता आहे तो मुरमाने बुजल्यामुळे त्याच्या वापरण्यास योग्य होईल.